नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मुगाच्या डाळीचे पकोडे करू. प्रथम 2 वाटी मुगाची डाळ बाउलमध्ये घालायची. यात भरपूर पाणी घालून घासून धुवायची. वरील पाणी काढून घ्यायचं. डाळ 2 वेळा धुवून घ्यायची. त्यात परत पाणी घालायचे. डाळीच्या वर 2 इंच राहील इतकं पाणी घालायचे. 1-1.5 तासात डाळ छान भिजते. 2 तासांनी डाळ बघू. डाळ भिजली, प्रेस केली की तुकडा पडतो. बाउलमध्ये भरपूर झाल्यामुळे पातेल्यामध्ये काढते. छान घासून धुवून घेते. वरील पाणी काढून घ्यायचं. डाळीमध्ये परत पाणी घालायचं. थोडं घासून घ्यायचं. डाळ उपसली की पाणी निथळेल. डाळीवरील पाणी काढून घ्यायचं. पातेल्यामधील डाळ टोपलीमध्ये उपसून घ्यायची. तोपर्यंत आलं, लसूण, जिऱ्याचे वाटण करू. 7-8 मिरची घालायची. जिरे 1 चमचा, लसूण 4-5 पाकळ्या, अर्धा इंच आलं, आलं ठेचून घेतले, 1 चमचा धने बारीक करू. बारीक झाले. पातेल्यामध्ये वाटण काढायचं. 10 मिनिट झाले. डाळीमधील पूर्ण पाणी निथळले. 1 चमचा मूग डाळ पातेल्यामध्ये घालायची. नंतर मिक्सरच्या पातेल्यामध्ये डाळ घालून बारीक करायची. मिक्सरच्या पातेल्यामध्ये डाळ घालते. बारीक करू. यात पाणी घालायचं नाही. डाळ बारीक झाली. पातेल्यामध्ये काढायचं. परत मिक्सरच्या पातेल्यामध्ये डाळ घालते. यात बारीक करताना पाणी मुळीच घालायचे नाही. ही डाळ पाणी धरून असते, त्यामुळे पाणी न घालता बारीक होते. लवकर हवं असेल तर सुती कापडाने डाळ पुसून घ्यायची. यात चवीनुसार मीठ घालायचे. थोडी हळद, कोथिंबीरी हलकं होतपर्यंत फेटायचं. पसरट भांड्यात व्यवस्थित फेटल्या जाते. यात तिखट घालायचे असल्यास मिरची कमी घालायची. तिखट घातले की पकोड्याचा रंग लालसर दिसतो. 10-12 मिनिट फेटायचे. यात बारीक चिरून कांदे घालू शकता. हलकं होतपर्यंत 10-12 मिनिट फेटून घ्यायचं. मुगाच्या डाळीचे पकोडे पचायला हलके असते. फेटल्यानंतर हलके झाले व रंगही बदलला. थोडा फिका रंग झाला. यात सोडा घालायचा नाही. जास्ती वेळ फेटले की हलके होते. पकोडे स्पंजी होतात. बघा, रंग थोडा बदलला आहे. परत 1-2 चमचे पाणी घालून फेटायचं. तेल तापले. तेलामध्ये पकोडे घालायचे. तेलामध्ये छोटे छोटे पकोडे सोडायचे. कांदे वापरत नसाल तर मुगाचे halke fulke pakode लवकर होतात. अगोदर गॅसची फ्लेम जास्ती करून नंतर मंद जाळावर होऊ द्यायचं. परतविते. तेलामध्ये बुडतील तितकेच पकोडे सोडायचे. 2-3 वेळा पकोडे परतवून घ्यायचे. पकोडे झाले, काढून घेते.
छान कुरकुरीत पकोडे तयार झाले. दुसरा घाणा करू. परत 2 चमचे पाणी घालायचे व फेटायचे. ज्या भागामध्ये पाणी घालून फेटले त्याच भागातील पकोडे कढईमधील तेलामध्ये सोडायचे. पकोडे छोटे छोटे तेलामध्ये सोडायचे. कढईमध्ये जेवढे तेल असेल त्यापेक्षा पकोडे कमी घालायचे. 2-3 वेळा पकोडे अरत परत करायचे. पकोडे काढून घ्यायचे. परत पकोडे तेलामध्ये सोडायचे. थोडं परतवून घ्यायचं. काढून घेते. अगोदर केलेले पकोडे होते ते परत कढईमध्ये घालायचे. 4-5 मिनिट तळायचे. पिवळसर तांबूस पोकळ चवदार पकोडे तयार झाले. अगोदर पकोडे काढले होते ते परत तेलामध्ये घालायचे. परतवून घेते. 2-3 वेळा परतवायचं. मंद जाळावर 4-5 मिनिट पकोडे होऊ द्यायचे. काढून घेते. हे मुगाच्या डाळीचे पकोडे तयार झाले. हे बघा, छान आतून स्पंजी नरम व कुरकुरीत मुगाच्या डाळीचे पकोडे तयार झाले.